छत्रपती शिवाजी महाराज रस्ता गुंडाळणार का मिरज सुधार समितीचा आमदार खाडे आणि प्रशासनाला सवाल आढावा बैठकीत चर्चा न झाल्यानं जा सुधार समिती आक्रमक शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि सांगली मिरज कुपवाडा शहर महापालिकेची आहे मात्र सोमवारी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी बोलवलेल्या महापालिकेच्या आढावा बैठकीत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याबाबत एक शब्दही चर्चा झाली नाही आमदार सुरेशभाऊ खाडे आणि महापालिका प्रशासनानं छत्रपती शिवाजी महाराज रस्ता बासनात गुंडाळलाय का असा सवाल मिरज सुधार समितीनं केला आहे सोमवारी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शहरातल्या प्रलंबित प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी मिरज शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक बोलावली होती शहरातल्या प्रमुख रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रस्ता या कामाची जबाबदारी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिकेची आहे रस्ता कामात अडथळा ठरणारे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण शहरी बसस्थानक आणि मुख्य बसस्थानक मिशन हॉस्पिटल प्रोग्रेस स्कूल शासकीय रुग्णालय या ठिकाणच्या भिंत हटवण्याबरोबरच काही मिळकतधारकांचं नुकसान भरपाईचा विषय प्रलंबित आहे अंदाजपत्रकाप्रमाणे बावीस मीटर रस्त्यामधलं अतिक्रमण काढून देण्याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं अनेक वेळा महापालिकेशी पत्रव्यवहार केला मात्र प्राधिकरणाच्या पत्रांना महापालिका केराची टोपली दाखवत असल्यानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण सुद्धा अंग काढून घेत आहे त्यामुळे रस्त्याचं काम अतिशय संथगतीनं होत आहे या प्रमुख विषयावर आढावा बैठकीत एक शब्दही चर्चा झाली नाही म्हणजे महापालिका प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी छत्रपती शिवाजी महाराज रस्ता गुंडाळला का हे एकदा जाहीर करावा अशी मागणी मिरज सुधार समितीचे अॅडव्होकेट ए ए काझी यांनी केली या आहे यावेळी अध्यक्ष राकेश तामगावे उपाध्यक्ष राजेंद्र झेंडे समन्वयक शंकर परदेशी जहीर मुजावर अभिजित दाणेकर नरेश सातपुते वसीम सय्यद सलीम खतीब तौफिक देवगिरी आदी उपस्थित होते मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांनी काल सोमवारी मिरज शासकीय विश्रामगृहामध्ये महापालिका अधिकाऱ्यांसमोर बैठक घेतली या बैठकीमध्ये मिरज शहरातील विविध विषयावर चर्चा झाली पण मिरज शहरातील अतिशय महत्त्वाचा रस्ता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात कसल्या संदर्भात चर्चा झाली नाही वास्तविक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महानगरपालिका यांच्या समन्वयातून हा रस्ता होणे अपेक्षित आहे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण या निधी मंजूर केला आहे पण महापालिका त्यांना विरुद्ध सहकार्य करत नाही आहेत या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावरचा विषय असेल सिटी बसस्टँडचा भिंतीचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज केंडागण विषय असेल किंवा कशा हॉस्पिटलचा भिंतीचा विषय असेल त्या कोणत्या संदर्भात किंवा रस्त्यावर संदर्भात येणाऱ्या संदर्भात असेल या कसल्या प्रकारचे म्हणजे सहकार्य राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला महापालिका करत नाही आहे अशी वस्तू वस्तुस्थिती असताना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासमोर झालेल्या बैठकीमध्ये सन्मान्य आमदार साहेबांनी या एकशे ब्रश शब्दही काढाने त्यांना असं वाटतं की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय संपलेला आहे का त्यांना हा विषय तर गुंडाळलाच आहे का संदर्भात त्यांनी स्पष्टीकरण देणे गरजेचं आहे